नमस्कार, मी समीक्षा दीपक अस्कल पोहरे, विभागीय स्तर येथील अनु.जाती व नवबौद्ध मुलींची शासकीय निवासी शाळा हिंगणगाव कसारखेड येथील विद्यार्थिनी. शिक्षकांचे मार्गदर्शन आणि माझ्या प्रयत्नामुळे मला इयत्ता 10व्या वर्गात 84.40% प्राप्त झाले आहे. आमच्या शाळेमध्ये इयत्ता 6वी ते 10वीपर्यंतचे वर्ग. मी इयत्ता 8व्या वर्गात निवासी शाळेमध्ये प्रवेश घेतला. नंतर तेथे मला बहिणींसारख्या अनेक मैत्रिणी मिळाल्या आणि शिक्षक पण खूप प्रेमळ मिळाले. मुख्य म्हणजे आमचे प्रिन्सिपल HM sir, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. आम्हा मुलींना कुठल्या पण अडचणी येत असल्यास ते लगेच दूर करतात. त्यांच्याविषयी जेवढं बोललं तेवढं कमीच आहे. आणि आम्हा मुलींना कुठल्या अडचणी येत असल्या, आरोग्यविषयक किंवा इतर बाबी, आमचे प्रिन्सिपल म्हणजेच बोरे सर आमच्या अडचणी दूर करण्याचा लगेच प्रयत्न करतात. आमच्या शाळेमध्ये खूप चांगल्या प्रकारे भोजनाची व्यवस्था होते. तेथे राहण्याची सुद्धा व्यवस्था आहे. ग्रंथालयीन सुविधा आहे. खेळण्याचे सर्व साहित्य उपलब्ध आहे. विज्ञान प्रयोग आहेत, आभासी वर्ग आहेत व इतर आवश्यक शैक्षणिक सुविधा उपलब्ध आहेत.
दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं। कोई आगे चलता है, हम पीछे चलते हैं। दीवारों पर
ही निवासी शाळा खूप मोठी आहे. आमच्या शाळेचा परिसर देखील खूप मोठा आहे. आमच्या शाळेच्या मागे एक मोठे क्रीडांगण आहे. त्या क्रीडांगणावर आम्ही रोज खेळायला जात असत. त्या क्रीडांगणावर आम्ही खूप मेहनतीने, कष्टाने व इमानदारीने जे आमचे सर लोक आम्हाला खेळ शिकवतात, ते त्यांचा आम्ही सराव करत असत. आमच्या या मेहनतीमुळे आणि सर्व शिक्षकवृंदांच्या सहकार्यामुळे आम्ही केवळ जिल्ह्यावरच नव्हे, विभागावरच नव्हे, तर राज्यस्तरापर्यंत सुद्धा पारितोषिक प्राप्त केले आहे. भूमिका अभिनय स्पर्धेमध्ये आम्ही सुद्धा विभागापर्यंत, राज्यस्तरापर्यंत पोहोचलो आहोत. आमच्या शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकवृंद यांचा आमच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप मोलाचा वाटा आहे. धन्यवाद.
मर्जी से चले।